जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य संप्रदायाच्या वतीने आज निवृत्ती कॉम्प्लेक्स, सोनवणे पंपाजवळ, अंदरसूल येथे जीवनदान महाकुंभ रक्तदान शिबिराची सुरुवात सकाळी 9 वाजता विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य महेंद्र काले, ज्येष्ठ पत्रकार प्रकाश साबरे, मकरंद सोनवणे, शिवसेना नेते अमोल सोनवणे, अनिल सोनवणे, योगेश जहागीरदार, गणेश कासार, संतोष केंद्रे, पवन धुमाळ, बाळू धुमाळ, भाऊसाहेब कचरे, कैलास जगताप, लक्ष्मण वडाळकर, जगन जगताप, अशोक सोनार, जनार्दन जानराव, रामानंद संप्रदायाचे तालुका अध्यक्ष बाबासाहेब चिकणे, ज्येष्ठ गुरुबंधू राजेंद्र सुरासे, शिवाजी डिके, हरिश्चंद्र जाधव, विनोद दारुंटे, महेश भालेराव, कुणाल जाधव, वसंत खैरनार, बद्रीनाथ पवार, शिवाजी भोसले, विलास सोनवणे, रवींद्र वाघचोरे, सचिन सोनवणे, महिला अध्यक्ष राजश्री बंद्रे, सुनंदा मेहकर, वैष्णवी थोरात, विजय भोसले, गोविंद वेताळ इत्यादी मान्यवर उपस्थित होते. Yog news bureau report, Sunil Gaikwad.
सुजलाम सुफलाम पिढी का भविष्याचा विचार करून त्यांनी महाराजांनी या संप्रदायाच्या माध्यमातून रक्तदानचे त्याचं नियोजन, आयोजन आणि प्रयोजन केलं असेल. कारण आपले इथं जो अशा जागा तर धन्य माता पिता तयाच्या कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक त्याचा हरिक वाटे देवा. कारण माझं हित कशात आहे, माझ्या गावाचं हित कशात आहे, माझ्या समाजाचं हित कशात आहे, माझ्या देशाचं हित नव्हे नव्हे माझ्या विश्वाचं हित कशात आहे, हे ज्याला कळलं त्याला तुकाराम महाराज धन्य माता पिता तयाचे तेव्हा सांगितलं. आणि निश्चित मला असं वाटतं की आपण सर्व या कार्याशी जोडलं गेलो आहोत, निश्चित आपल्यात कुठं ते दैवांश आहे. कारण कलियुगाच्या कधी काळामध्ये आपण या कार्याशी जोडलं गेलो आहात, एवढं सोपं नाही. त्या कार्यात जोडलं जाणं याच्यात आपला दैवांश आहे म्हणून आपण जोडलं गेलो आहोत. म्हणून मला तर असं वाटतं की आपला जो संप्रदाय जे काम करतायत खरं तर तुका म्हणे वंश धन्य त्या नराचा, तुका म्हणे वंश धन्य त्या नराचा, ऐसा निश्चयाचा मेरू झाला. कारण जो निश्चय महाराजांनी केला त्या निश्चयाला पूर्ण प्रत नेण्यासाठी आपण जो संप्रदायाच्या वतीने काम करतात हा मात्र वखाण्याजोगा आहे. शेवट एवढं सांगेन, गणपतीची मूर्त आपण सर्वांनी पाहिली. गणपतीचं पोट जे आहे ना ते जे मोठं उदर जे दिसतं गणपतीचं, हे दोन प्रकारचं असतं. एक असतं घागर पोट्या आणि एक असतो सागर पोट्या. घागर पोट्या म्हणजे का जो आपल्या पुरतं मर्यादित, आपल्या पुरतं पाहणारा, स्वतःपुरतं पाहणारा, त्याला घागर पोट्या म्हणलं जातं. आणि दुसरा जो प्रकार येतो म्हणजे सागर पोट्या, का सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारा, तो वाईट असो चांगला असो, जसा समुद्र मलमूत्र सर्व घाण एकत्र करून समुद्रात जाऊन मिळते, त्याला तो सामावून घेतो. तसं समाजामध्ये जे नीती असेल अनिती, त्यात कोणताही माणूस असो त्याला ते आपल्यामध्ये सामावून घेण्याची शक्ती, ताकद नरेंद्र महाराजांनी या कार्याच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवली. आणि आपण ते कार्य करून सर्वांना एकत्रित करून जे कार्य करतात, कारण इथून ब्लड गेल्यानंतर काही समजणार नाही ब्लड कोणाचं आहे.
हे ब्लड कोणी समजणार नाही, पण असं कार्य महाराजांच्या याच्यातून चाललंय. मला असं वाटतं की बिघडलेल्या गाड्या बिघडल्यात आपण गॅरेज जातो, तसं बिघडलेला समाजाला रिपेअर करण्याचं गॅरेज म्हणजे माऊलींचा संप्रदाय. या बिघडलेल्या गाड्या रिपेअर होणार आणि ह्या रिपेअर करताना हे जे रक्तदान होणार या कार्याच्या माध्यमातून निश्चित सुजलाम सुफलाम सुखी आणि संस्कारी पिढी भविष्यात ती निर्माण होणार. ज्या ज्याच्या अंगात हे रक्त जाणार ती निश्चित संस्कारी पिढी निर्माण होणार. आणि असं कार्य आपण करतात, आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. सगळ्यांच्या वतीने एवढंच सांगतो की प्रगतीच्या पाऊल वाटेवर कालचक्राला भिवू नका, प्रगतीच्या पाऊल वाटेवर कालचक्राला भिवू नका. तुम्ही आम्ही सर्वजण सोबत आहोत, आता मागे बघू नका. हाच एक आशीर्वाद देतो, थांबतो. धन्यवाद.